नमस्कार माझ्या शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचे किसान ॲग्रो या यूट्यूब चॅनलमध्ये. तर मित्रांनो, आपण आज बघणार आहोत महाराष्ट्र राज्यातील कृषी उत्पन्न बाजार समिती पुणे जिल्ह्यातील कांदा बाजार भाव. तर मित्रांनो, पुणे जिल्ह्यातील म्हणजेच पुणे गुलटेकडीचे कांदा बाजार भाव. तर मित्रांनो, दिवसेंदिवस पुणे गुलटेकडीत कांदा दरात आता सुधारणा बघायला मिळत आहे. तर मित्रांनो, चला तर जाणून घेऊया आज पुणे गुलटेकडी बाजार समितीमध्ये कांदा दरात किती सुधारणा झाली. तर हा व्हिडिओ पूर्णपणे बघा, कुठेही स्किप न करता. आणि चॅनलला जर नवीन असाल तर चॅनलला आत्ता सबस्क्राईब करा नवीन व्हिडिओच्या अपडेटसाठी. चला तर बघूया. तर मित्रांनो, बाजार समिती आहे पुणे, कांदा आहे लोकल. तर आवक आहे 10,257 क्विंटलची. तर आवक पुणे बाजार समितीमध्ये कमी झालेली बघायला मिळत आहे. तर कमीत कमी दर मिळाला आहे 1600 तर सर्वसाधारण 2550 रुपये क्विंटल मीडियम कांद्यांना. तर जास्तीत जास्त दर पुणे गुलटेकडी बाजार समितीमध्ये आज 3500 रुपये क्विंटल कांदा विकलाय. तर कांदा दरात इथे सुधारणा बघायला मिळत आहे. तर हे होते पुणेचे.